आज aimim पक्षाच्या वतीने सर्व सन्मान्य नवनिर्वाचित सदस्य जे महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले सन्मान्य सदस्य व तथा पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी येऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यात आले की आमची मागणी, अनेक मागण्या होती. त्या मागणीमध्ये भाग एक जे होता, प्रथम मागणी अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून शहरातील व्यावसायिकांना अहोरात्र त्रास होत आहे. त्या अहोरात्र त्रास असल्यामुळे आम्ही नेहमी आम्हाला प्रशासन सहकार्य करत आहे. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी केली की रात्री उशिरापर्यंत आमचे व्यवसाय चालू ठेवण्यात यावं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की माननीय पोलीस अधीक्षक साहेबांची त्यांनी चर्चा करून हा म्हणजे पर्याय कसा निघता येईल तो आम्हाला काढून देतील, असं त्यांनी आश्वासनसुद्धा दिली. त्याच्यानंतर aimim पक्षाचे सर्व सन्माननीय नगरसेवक जे निवडून आलेले आहेत, त्यांच्या प्रभागात अनेक राशन स्वस्त धान्य दुकानाचे जे दुकान आहे, आमची अशी मागणी होती की ते स्वस्त धान्य दुकानाची त्यांनी वेळ वाढवावी, कारण रात्री पहाटे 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 उठून जे उपास धरण्याची जे प्रथा आहे आमची, सहरी म्हणतात त्याला, ते 4-4:30चा वेळ आहे. ते सकाळी 4:30 ते 6पर्यंत आमची नमाज होते. तिच्यानंतर माणूस थोडासा थकून जाते म्हणून झोपतात. नंतर ते स्वस्त धान्य दुकानदारांची ते मोनोपल्ली आणि मनमानी चालू असतात. त्यांनी वेळेचा भान हे करून टाळाटाळ करण्याचं जे काम करतो, त्या आम्ही त्या जिल्हाधिकारी साहेबाच्या निदर्शनास आम्ही आणून दिले की त्यांची वेळ वाढवून द्यावी आणि त्याची मर्यादा वाढवून द्यावी आणि ज्या सणासुदीमध्ये ज्या प्रत्येक समाजाला ते राशन किट ते देतात, नवीन जे करून द्यायले महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, तर आमची मागणी होती की ते राशन किट आमच्या लोकांना या रमजान सणानिमित्त जे सलम आहे त्या ठिकाणी त्यांनी द्यावं. तर त्यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबाला बोलून ते त्यांच्याशी आता चर्चा चालू आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहेत की तुम.